चला नमस्कार सगळ्यांना. तर मुख्यसेविका या पदासाठी ज्या ज्या महिलांनी किंवा मुलींनी वगैरे अर्ज केला असेल तर त्यांची आपण तयारी या ठिकाणी GK प्रश्नांची बरा सटीक विश्लेषणासहित या व्हिडिओच्या माध्यमातून वगैरे करून घेत आहोत. आणि बाकीचे सगळ्या विषयांची तयारी जी आहे ती क्वेश्चन पेपरच्या माध्यमातून होईल असे प्रश्नपत्रिका आमच्या टीमने वगैरे बनवलेले आहेत. तर ज्यांनी ज्यांनी जॉईन वगैरे झाले नसतील जॉईन व्हा, खाली माझा नंबर आहे, तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित असं ऑनलाईन स्वरूपात आहे. तर ज्यांना कुणाला जॉईन वगैरे करायचं असेल कॉन्टॅक्ट करा, खाली माझा नंबर आहे. आणि विशेष बाब म्हणजे काय, अजून एक सूचना आहे की आपल्याकडे PDF स्वरूपात सुद्धा जे आत्तापर्यंतचे भाग वगैरे झालेले आहेत, ज्यांना खूप साऱ्या महिलांना वगैरे काम वगैरे असतं, वेळ वगैरे मिळत नसतं, त्यामुळे आम्ही काय केलं, सगळ्या भागांची म्हणजे आत्तापर्यंत 31 भाग झालेत ना, तर त्या भागांची PDF स्वतंत्र अशी क्रिएट करून ठेवलेली आहे. आणि त्यासोबत एक GKचा ठोकळासुद्धा आहे, 2000 GKचे प्रश्न टॉप लेवलचे, तर ते PDF फॉर्मॅटमध्ये आहे, ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ते सुद्धा हवे असतील फक्त PDF वगैरे तर तेही सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर सगळ्यांना अजून एक विशेष सूचना आहे. जर समजा कोणत्या प्रश्नांबाबत संभ्रम वगैरे निर्माण होत असेल तर नक्की खाली कमेंट करा की या या प्रश्नाचं उत्तर हे हे असं असं आहे म्हणून. जर आमच्याकडून काही बाय मिस्टेक बरं सगळी अचूकच माहिती देण्याचा प्रयत्न करते आम्ही, परंतु प्रश्न असा आहे समजा कुठे अचूक माहिती किंवा चुकीची माहिती वगैरे गेली तर अवश्य निदर्शनास आणून द्या, तर लक्षात असू द्या. आणि काही आमच्याकडून चुका वगैरे होत असतील तरीसुद्धा निदर्शनास आणून देऊ शकता. तर पहिला प्रश्न काय म्हणतो, भारतात आदर्श अंगणवाडी सेविका पुरस्काराची सुरुवात वगैरे केव्हा झाली? तर भारतामध्ये आदर्श अंगणवाडी सेविकाची हा जो पुरस्कार आहे तो ICDS मार्फत देण्यात येतो. आणि आपण ओव्हरऑल सगळ्या ICDS डिपार्टमेंटची अंगणवाडीची सगळी माहिती कव्हर केलेली आहे, परंतु अद्याप काही अशी माहिती आहे जी की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे, ती आपण कव्हर करणार आहोत. तर यानंतर ही जी ICDS अंतर्गत कोणती अंगणवाडी सेविका जो काही आदर्श याच्यामध्ये हा पुरस्कार केव्हा सुरू करण्यात आला, तर हा जो पुरस्कार आहे तो 2018मध्ये वगैरे सुरू करण्यात आला. आता या पुरस्काराचे लेवल आहेत बरं, सर्वात अगोदर काय तुम्हाला तालुकास्तरीय दिला जातो, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर राष्ट्रीय, त्यानंतर जे काय आहे ते आंतरराष्ट्रीय वगैरे म्हणजे सेंट्रल लेवलचं. तर तशा पद्धतीचे हे स्टेप्स आहेत. त्यानंतर तुम्हाला वगैरे आदर्श अंगणवाडी सेविका हा पुरस्कार वगैरे दिला जातो. आता हे ICDSचं आपण पाहिलं, जवळपास 1975 वगैरेमध्ये सुरुवात वगैरे झाली चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये. हे सगळं आपण कव्हर केलेलं आहे, त्यामुळे मागचे सगळे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहून घ्या. त्यानंतर काय म्हणतो, सातवाहन राजघराण्यातील व्यक्तींची नावे कोणत्या लेण्यांमध्ये कोरलेली आहेत? तर सातवाहन घराणं हे आपल्या महाराष्ट्र राज्यावर सर्वात पहिलं राज्य वगैरे स्थापन करणारं पहिलं राज्य वगैरे होतं, सगळ्यांना माहीत असेल.
आणि आपण हे सांगितलेलं आहे. परंतु या सातवाहन घराण्यातील महत्त्वाच्या व्यक्तींची जी काही नावे होती ती कोणत्या लेण्यांमध्ये आहेत? तर नाणेघाट नावाची जी लेणी आहे ती कुठे आहे? पुणे जिल्ह्यामध्ये वगैरे जुन्नर तालुक्यात वगैरे आहे. तर या ठिकाणी या सातवाहन घराण्यातील सर्वात महत्त्वाच्या महत्त्वाच्या व्यक्तींची म्हणा नावे वगैरे कोरण्यात आलेली आहेत. आणि या सातवाहन घराण्याच्या राजाची किंवा राजघराण्याची वगैरे स्थापना सिमुक राजाने वगैरे केली हे आपण पाहिलं. त्यासोबत यांनीच यांच्या काळामध्ये हे कार्ले वगैरे लेण्या बांधण्यात आलेल्या आहेत, हे सुद्धा पुण्यामध्येच वगैरे आहेत. परंतु हे वेरूळ अजिंठा ज्या आहेत या लेण्या कुठे आहेत? संभाजीनगरच्या क्षेत्रामध्ये वगैरे आढळतात. तर लिहून घ्या आणि हे जे एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही 100% लिहून घ्या. म्हणजे काय, एका प्रश्नासोबत तुम्हाला 4 ते 5-5 प्रश्न या ठिकाणी कव्हर होत असतात. तर काय म्हटलं, खालीलपैकी कोणत्या तंत्रज्ञानाचा शोध सर्वप्रथम वगैरे लागला? आता लक्षात असू द्या, महत्त्वाचं तांत्रिक बाबीवर तुम्हाला प्रश्न येईलच, कारण का संगणकासंदर्भात तुम्हाला प्रश्न वगैरे आहेत. तर संगणकाशी जेवढे काही निगडीत प्रोडक्ट आहेत, समजा इंटरनेट आहे, इंटरनेटच्या संदर्भात तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्या इंटरनेट किंवा संगणकमध्ये चालणारे कोणतेही ॲप्लिकेशन वगैरे असू द्या, तर त्याबद्दल तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. तर हे तंत्रज्ञानामध्ये जातं. तर हे तंत्रज्ञानाचा सगळ्यात अगोदर शोध कोणता लागला? तर दुर्बीणचा सर्वात अगोदर शोध लावला. हा जो शोध आहे तो कोणी लावला? गॅलिलिओने लावला, सगळ्यांना माहीत असेल. हा जो शोध आहे तो ओव्हरऑल जवळपास 1609मध्ये हा शोध लागलेला आहे. त्यानंतर विचार केलं सेकंड नंबरला तारसेवा, ज्या ठिकाणी संदेशवाहन वगैरे म्हणा, तर ही जी सेवा आहे ती जवळपास 1837मध्ये लागलेली आहे किंवा या शोध वगैरे लागला. आणि त्यांचं नाव वगैरे काय होतं? सॅम्युअल मोर्स वगैरे त्यांचं नाव होतं. त्यानंतर विचार केला दूरध्वनीचा, ज्याला आपण मोबाईल वगैरे म्हणतो, तर याचा जो शोध आहे तो कोणी लावला? ग्रॅहम बेल यांनी लावलेला आहे. आता हे सगळ्यांना माहीत असेल, खूप साऱ्यांच्या डोळ्याखालून वगैरे जात असतं. 1876मध्ये या दूरध्वनीचा शोध लावला गेला. आणि टेलिटाईप हे नवीन शोध आहे ते आधुनिक काळात म्हणजेच जवळपास 1929मध्ये रॉयर सर्च या शास्त्रज्ञाने वगैरे लावलेला आहे. तर लिहून घ्या रॉयर सर्च या शास्त्रज्ञाने. तर नोट डाऊन करून घ्या आणि हे जे महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा. त्यानंतर राष्ट्रीय बाल आरोग्य मोहीम म्हणतोय, तर या कार्यक्रमाची वगैरे सुरुवात वगैरे केव्हा झाली? तर राष्ट्रीय बाल आरोग्य मोहीम ही जी आहे ती 6 फेब्रुवारी 2013मध्ये सुरू करण्यात आली. अजून एक आहे याच वर्षी सुरू करण्यात आलेलं, हेच म्हणजे राष्ट्रीय बाल वगैरे, तर ते कोणतं आहे? राष्ट्रीय बाल आरोग्य मोहीम कार्यक्रम हा म्हणजे याच्यामध्ये स्वास्थ्य कार्यक्रम एक वेगळा आहे, स्वास्थ्य वगैरे कार्यक्रम बरं, मोहीम वेगळी या ठिकाणी दिलेला आहे. तर कार्यक्रमाची सुरुवात वगैरे कधी झाली? तर कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी 1 एप्रिल 2013मध्येच हे याच वर्षी झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे आहे ते बाल आरोग्यासंदर्भात जेवढ्या काही योजना वगैरे हे योजनेमध्ये मोडतात, त्यामुळे तुम्ही हे सगळे जे कलेक्टिव्ह क्वेश्चन आहेत ते सर्वप्रथम करून घ्या. तर 1 एप्रिल 2013ला काय राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाची वगैरे सुरुवात झालेली आहे. आणि अजून एक या कार्यक्रमाअंतर्गत किंवा या मोहिमेअंतर्गत म्हणा जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये 130 पथके वगैरे कार्यरत आहेत, लक्षात असू द्या. त्यानंतर हिंद स्वराज्य नावाचा ग्रंथ वगैरे कोणी लिहिला? तर हा जो ग्रंथ आहे तो महात्मा गांधीजींनी लिहिलेला आहे. त्यांचे खूप सारे आहेत, परंतु एक महत्त्वाचं आणि त्याच्यासोबत एक माझे सत्याचे प्रयोग म्हणायचं आहे. खूपदा प्रश्न वगैरे येतं परीक्षेला, माझे सत्याचे प्रयोग बरं. त्यानंतर लाला लजपतराय यांचं सुद्धा आहे, यांची बहुतेक हे दुखी भारत नावाचं पुस्तक आहे. दुखी भारत नावाचं पुस्तक हे लाला लजपतराय यांचं आहे. आणि सुभाषचंद्र बोस यांचं काय आहे यांच्याबद्दल आपण पाहिलं, I think AISB नावाच्या ऑल इंडिया स्टुडंट ब्लॉक वगैरे संघटना वगैरे त्यांनी सुरू केली, सगळ्यांना माहीत असेल, हे आपण कव्हर केलेलं आहे. परंतु पुस्तकीबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी एक भारतीय संघर्ष नावाचं पुस्तक लिहिलं बरं. भारतीय संघर्ष मी शॉर्टमध्ये लिहितो कारण का जागा वगैरे आणि वेळ वगैरे कमी आहे आपल्याकडे. जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल आपण पाहिलं, परंतु एक महत्त्वाचं म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने जर पाहिलं तर ते कोणतं आहे, तर ते I think Bharat एक खोज नावाचं आहे. भारत एक खोज नावाचे पुस्तक हे जे आहे हा ग्रंथ म्हणा, हे ग्रंथाचे टाईप आहेत, ग्रंथ वगैरे आहेत, तर ते त्यांनी लिहिलं. त्यानंतर काय म्हटलं, 1969मध्ये एकूण किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं? तर हे जे आहे ते जवळपास 14 बँकांचं राष्ट्रीयकरण 1969मध्ये. आता ओव्हरऑल डेट वगैरे जर आली, कधी कधी काय येतं 14 बँकांचं राष्ट्रीयकरण कधी झालं, तर 19 जुलै ही डेट लक्षात असू द्या. 19 जुलै 1969मध्ये 14 बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. बँक ऑफ महाराष्ट्र म्हणजे खूप सारे आहेत, नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एकदा राष्ट्रीयकरण झालं ते म्हणजे दोन वेळा प्रश्न वगैरे, दोन वेळा राष्ट्रीयकरण झालं असं म्हणता येईल. 1980मध्ये झालेलं आहे. त्या ठिकाणी किती 6 बँकांचं राष्ट्रीयकरण झालं, 6 बँकांचं. कधी कधी प्रश्न काय येतं, 6 बँकांचं राष्ट्रीयकरण कधी झालं किंवा 14 बँकांचं राष्ट्रीयकरण कधी झालं किंवा डेट वगैरे येते, तर लक्षात असू द्या. त्यानंतर पहिली गोलमेज परिषद, I think हा गेस आपण क्वेश्चन सोडवलेला आहे, जरी सोडवला नसेल तरी असू द्या, जास्त एक्सप्लेनेशन नाही देत.
तर ही जी आहे ते इंग्लंडमध्ये झाली. टोटल 3 परिषदा झालेल्या आहेत जवळपास 1930 पासून ते 1932च्या कालावधीमध्ये. त्याच्यामध्ये पहिली गोलमेज परिषद इंग्लंड या देशामध्ये झाली आणि याचे अध्यक्ष वगैरे कोण होते तर ते आहेत रॅमस मॅकडोनाल्ड, रॅमसे वगैरे, रॅमसे मॅकडोनाल्ड हे जे आहेत. त्यानंतर यांच्यासोबत एक अलिजिनासुद्धा होते यांच्या समवेत वगैरे अध्यक्षस्थानी वगैरे. यांच्या अंतर्गत ही परिषद वगैरे पार पाडली. जवळपास ही परिषद जी आहे ती नोव्हेंबरमध्ये स्टार्ट झाली आणि त्यानंतर जानेवारीमध्ये एंड झाली, म्हणजे नोव्हेंबर 1930मध्ये आणि जानेवारी 1931मध्ये. परत 1931 ते सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सुद्धा एक आहे. त्यानंतर 1931पासून 1932पर्यंतमध्ये सुद्धा एक थर्ड वगैरे आहे. जर तुम्हाला कुठं संभ्रम वाटत असेल तुम्ही सर्च करा किंवा मला कळवा, काही हरकत नाही. आपण ती वगैरे सगळी अचूक माहिती देण्याचा मी प्रयत्न करतोय, परंतु तुम्हाला वारंवार सांगण्याचं कारण एवढंच आहे की तुमच्या मनामध्ये संभ्रम राहू नये, तर लक्षात असू द्या. त्यानंतर आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस जो आहे तो 16 सप्टेंबरला साजरा करतात. याच्यामध्ये जर एक ॲड केला 17 सप्टेंबर होतं, तर हा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन, आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचा संपूर्ण इतिहास वगैरे पाहिलेला आहे, तर माहीत असेल. त्यानंतर 25 जानेवारी हा जो आहे तो मतदार दिन म्हणून साजरा करतात, मतदार दिन वगैरे म्हणून. आता लक्षात असू द्या, सर्वात महत्त्वाचं सगळ्यांना एक म्हणा होमवर्क वगैरे, तर ते काय आहे की आपले जे महाराष्ट्रातले जे राजकीय पक्ष वगैरे आहेत त्यांची थोडीफार हिस्ट्री काढा, कारण का आत्ता निवडणूक चालू आहे आणि परीक्षा तुमची या निवडणुकीवर सुद्धा एक दोन प्रश्न वगैरे दिसतील. त्यामुळे काय करा, करंटशी निगडीत तुम्ही जेव्हा अभ्यास करसाल ना तेव्हा तुम्हाला एक परिकल्पना वगैरे येऊन जाईल. त्यानंतर 6 डिसेंबर सगळ्यांना माहीत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिन या दिवशी असतं, तर लक्षात असू द्या, हे महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस लक्षात असू द्या. त्यानंतर काय म्हणतात, दादासाहेब फाळके पुरस्कार सर्वप्रथम कोणाला मिळाला? तर दादासाहेब फाळके पुरस्कार जो आहे तो श्री देविका राणी या महिलेला वगैरे मिळालेला आहे, ॲक्ट्रेस वगैरे म्हणू शकता. आणि हा जो पुरस्कार आहे तो फिल्म क्षेत्रातला आहे आणि या पुरस्काराची सुरुवात वगैरे कधी झाली? जवळपास 1969मध्ये. या 1969 म्हणजे पहिला पुरस्कार यांनाच मिळालेला आहे. आणि आत्ता रिसेंटली 2024मधला कोणाला मिळाला? तर मिथुन चक्रवर्ती यांना मिळालेला आहे. तर लक्षात असू द्या आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा कोणत्याही प्रश्नांबाबत जरी. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आणि शेवटचा ॲज it is प्रश्न तुमच्यासाठी सोडतोय, नक्की व्यवस्थितरित्या कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहता आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.